नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत सुरमई रवा तवा फ्राय ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आता आपण मॅरिनेशन करणार आहे आधी. आणि फिशला, या फिशला मॅरिनेशन खूप काही नसतं, खूप मसाले नसतात, ओरिजिनल जी माशाची टेस्ट असते तर तीच आपल्याला अपेक्षित आहे. तर त्याच्यासाठी आता आपण ह्याचं मॅरिनेशन करूया. लिंबाचा रस घेतलाय दोन चमचे,
ते सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे आणि मग आपण फिशना लावणार आहोत.
एक सपाट चमचा मीठ घेतलाय आणि अर्धा चमचा हळद, दोन चमचे लसूणची पेस्ट, एक चमचा आलं पेस्ट. आता त्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालूया. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. हे रंगाचं आणि तिखटाचं मिक्स आहे.
हे सगळं आपण एकत्र करून ठेवलं. तर त्याच्यासाठी आपण सुरमई मासा घेतलेला आहे. तो मोठावाला असतो, सात एक किलोचा तरी मासा होता तो. तर तो मोठे मोठे पीस त्याचे झालेले आहेत. आणि हा साधारण पावशेरला तीनशे ग्रॅमला वगैरे असे दोन पीस बसले आपले. हे तीनशे ग्रॅममध्ये हे दोन पीस आपले बसलेले आहेत. एकदम मोठा मासा होता तो.
आणि म्हणजे ह्याचा शेप आपण तुम्ही बघू शकला, काही वेळेला हा भरीव पण असतो.
हां हां इथली
आणि हा जो इथं तुम्हाला गॅप दिसतेय, तर आम्ही जेव्हा आज फिश मार्केटमध्ये गेलो होतो अगदी सकाळी सकाळी, म्हणजे जवळजवळ साडेसात आठ वाजता गेलो होतो, तर तिथे गेल्यानंतर आम्ही तो सात किलोचा मासा चूज केला होता. तर त्याचे आम्हाला पीस करून हवे होते. तर त्यांनी असं सांगितलं की जेव्हा तोंडाकडचा भाग असतो तर त्याच्यानंतरचा जो काही भाग असतो तर त्याला थोडीशी असं गॅप येतो, आणि जेव्हा तो निम्मा जवळजवळ मासा संपतो आणि पोटाकडचा भाग सुरू होतो कटिंग करताना, तेव्हा मग तो भरीव पीस येतो.
हो
म्हणजे ही पण एक आम्हाला छान माहिती मिळाली की असं असू शकतं जेव्हा आपण मोठा मासा घेतो तेव्हा.
मिळाली हो.
कारण आज आपल्याला मोठे पीस हवे होते. जर तुम्ही छोटी सुरमई सिलेक्ट केली तर तो पूर्ण पीस आपल्याला तो कट करून देतात, पण आज आम्हाला थोडासा मोठा पीस हवा होता, कारण तो दिसायला पण छान दिसला असता आणि खायला पण त्याला भरपूर मांस असतं. तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं की शेपटीकडून आम्ही कधी कटिंग करत नाही, तोंडाकडून कटिंग करून येतो, आणि म्हणून हा भाग थोडासा आपल्याला इथे गॅपवाला असा दिसतोय.
आणि हे लकवरती आहे, म्हणजे जेव्हा आपण जातो तेव्हा ती अर्धी झाली असेल तर आपल्याला तो भरीव मिळणार आहे.
हां <laughs>
त्यामुळे आपण तिथे थांबून वाट बघायला लागते, नाही तर म्हणजे कोण पुढचे होऊन जाईल.
हां <laughs> म्हणजे प्रत्येक गोष्टीत काहीतरी शिकायला मिळतं.
तर आज आपल्याला पुढचेच मिळाले. हो,
आज आम्हाला हे तिथे गेल्यानंतर असं कळलं की जेव्हा आपण मोठा मासा चूज करतो तेव्हा हा प्रकार होऊ शकतो.
आता हे सगळं ह्या माशाला अगदी आपण धुवून घेतला, नळाखाली अगदी स्वच्छ धु म्हणजे धुवायचा नाहीये, नळ सोडून नाही धुवायचा. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये डीप करून अगदी हलक्या हाताने धुवायचं आणि तो काढून कॉटनवरती ठेवायचा. म्हणजे काय होतं, त्याच्यामधलं पाणी सगळं निघून जातं, ते टिपून घ्यायचं, म्हणजे असे हे कोरडे तयार होतो. नाहीतर काय होतं मग मॅरिनेशन केलेलं सगळं ते पण निघून जातं आणि माशाला हां हां हो पण कमी होते.
आणि मासा धुतला जो खसाखसा नळाखाली तर त्याची पौष्टिकता जी आहे ना ती पण कमी होते.
तर आपण अगदी हलक्या हाताने धुतलेला आहे आणि मसालासुद्धा त्याला अगदी हलक्या हाताने असा छान लावून घ्यायचा. अगदी झटपट होणारा आहे म्हणजे हे अगदी हो हो.
हां, आणि माशाला मसाला आता तुम्ही बघू शकता की मसाला आपण इथं कुठलाही वेगळा मसाला वापरलेला नाहीये, फक्त आलं लसूण पेस्ट आणि लिंबाची टेस्ट आणि मीठ ह्याच्यानी ओरिजिनल जो काही माशाची टेस्ट असते ती खूप छान येते.
तर असा हा एक पीस मी सगळा छान लावून घेतला त्याला. आणि खूप मसाला हवा असेल तर थोडासा तुम्ही हे सुद्धा मसाला जास्त वाढवू शकता, म्हणजे लावू शकता अजून जास्त.
बऱ्याच वेळेला ह्याला सुद्धा अजूनही मालवणी मसाला किंवा आपण जिरं मिरं मसाला केलेला आहे तर तो सुद्धा इथे लावू शकतो आपण.
आणि हे आणल्यानंतर स्मिता आपल्याला त्यांनी सांगितलं ना की ठेवताना फ्रीजमध्ये तुम्ही कसा स्टोअर करू शकता, ते सुद्धा आपण सांगूया सगळ्यांना की हळद आणि मीठ आणि फक्त लिंबू लावून तुम्ही स्टोअर करा म्हणतायत ते.
हो,
हे तिखट, आलं लसूण वगैरे न लावता तुम्ही फक्त फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवू शकता ते. आणि ते ठेवायची पद्धत पण सांगितली बघ त्यांनी.
सांगितले की ते एकमेकांवर ठेवायचे नाही.
हो हो.
एकमेकांवर ठेवल्यामुळे काय होतं फ्रीझरला की त्याचा ऑब्व्हियसली बर्फ तयार होतो आणि जेव्हा आपण तो मासा काढायला लागतो तर तेव्हा त्याचा मांस सहित तो तुटला जातो फिश. तर त्यामुळे स्टोअर करताना असे पसरून ठेवायचे किंवा वाटलं तर तुम्हाला त्याच्यावर बटर पेपर एक घाला आणि मग शेजारी शेजारी असे स्टोअर करायचे. शक्यतो मासा हा स्टोअर करायचाच नाही, फ्रेश आणूनच खायचे. पण जर तुमच्यावर अशी वेळ आली की काही वेळेला खूप मासे आपण घेऊन येतो आणि मग ते करणं होत नाही, तर अशा वेळेला तुम्ही फ्रीझरला ठेवू शकता, पण या पद्धतीने ठेवायचे आणि मग ते चार पाच दिवस अगदी व्यवस्थित राहू शकतात.
आता आपण हे मॅरिनेशन ह्या दोन्ही पीसना लावून ठेवलेलं आहे. फिश आपण जेव्हा मॅरिनेशन करून ठेवतो तेव्हा तो मिनिमम अर्धा तास तर त्याला छान मुरायला हवा आहे. जर थंडी वगैरे असेल तर बाहेर ठेवला तरीही चालू शकतो, पण जर तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा असेल, एक तास दोन तास वगैरे, तर सगळं हे लावून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं असतो आणि मग नंतर काढून करायचा. आणि स्टोअर करताना मात्र फ्रीझरला ठेवायचं आहे. तर आता हे आपण हो तास हो
त्यामुळे आता आता आपण अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवू आणि मग ॲक्च्युली त्याला फ्राय करायला घेऊया.
तर आता आपण अर्धा तास झालं सुरमईला सगळं मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. आता त्याच्यासाठी वरती आपल्याला जो रवा लावायचा आहे तो तयार करून घेऊया. म्हणजे फक्त रवा लावायचा नाही आहे, त्याच्यामध्ये तिखट मीठ वगैरे सगळं घालून लावायचं, म्हणजे त्या रव्याचीला टेस्ट त्याला चांगली यायला हवी.
टेस्ट येते. आपण पाव कप बारीक रवा घेतलाय, नुसता रवा घेतला तरी चालेल, नुसतं तांदळाचं पिठी घेतली तरी चालेल. आपण इथं मिक्स घेतोय. रव्यामुळं काय होतं तर तो एक तर दिसायला पण खूप छान लागतो, हां फुलतो, आणि तांदळाची पिठी आपण त्याच्यात मिक्स करतोय त्यामुळे त्याला असा एक खरपूसपणा येतो.
फुलतो तो रवा, हां
नुसतं तांदळाचं पीठ घेतलं ना तर खूप त्याला लागलं जातं, म्हणजे तांदळाचं पिठी खूप चिकटून बसते, तर त्यामुळे आपण मिक्स घेतोय.
चिटकून बसतं ते. हां हो,
तर पाव कप आपण बारीक रवा घेतलाय, पाव कप तांदळाची पिठी घेतली आहे, पाव टीस्पून किंवा पाव चमचाच मीठ घालतोय का आपण, कारण आपण मॅरिनेशनमध्ये व्यवस्थित फिशला लागेल इतपत मीठ घातलेलं आहे. तर याच्यासाठी टेस्ट यावी रवा मैद्याला, रवा आणि तांदळाच्या पिठीला, त्याच्यासाठी पाव टीस्पून आपण त्याच्यामध्ये मीठ घातलंय आणि एक चमचा लाल तिखट.
सगळं आता आपण छान मिक्स करून घेऊया हाताने आणि मग त्याच्यामध्ये आपण हे पीस घोळवून घेऊया. हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी अलगद असा उचलून आपण मॅरिनेशन केलेला हा पीस ठेवायचा, त्याच्यावरती सगळीकडून असं हे पसरून घ्यायचं. तर त्याला खूप काही मसाले नाही आहेत, त्यामुळं पौष्टिकपणा पण माशांचा जो आहे ना असाच राहतो म्हणजे त्याच्यामध्ये.
हम्म
आणि खूप त्याचे गुणधर्म पण खूप आहेत ना गं माशांचे.
आहे. आणि म्हणतात ना असं की चिकन मटण खाण्यापेक्षा फिश जास्त खावेत, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम पोटॅशियम आहे.
हो जास्त, हो
त्याच्यानंतर लहान मुलांना बुद्धी तल्लख होण्यासाठी पण बऱ्याच वेळेला मासा खायला दिला जातो. आणि बरेच त्याचे आहेत की केसांसाठी गुणकारी आहे.
डोळ्यांसाठी आहे.
इवन इवन म्हणजे आपले जे कोलेस्ट्रॉल असतं ते सुद्धा यांनी वाढलं जात नाही, लठ्ठपणा कमी होतो.
<laughs>
असे बरेच खरं तर म्हणजे हा गुणधर्मीच आहे थोडक्यात. त्यामुळे मासा खाणं जास्त छान.
आणि हे जे आपण केलेलं मिश्रण आहे हे थोडंसं जरी राहिलं तर हे असंच आपण ठेवू शकतो, सगळं कोरडंच आहे ते. आपण नेक्स्ट वेळेला जर आपल्याला परत लागणार असेल तर करू शकतो. तर सगळं हे लावून आपण ठेवलेलं आहे, साधारण एक दोन तीन मिनटं ठेवूया आणि लगेच आपण हा फ्राय करायला घेऊया.
आता आपण ही सुरमई जी काही आहे ती फ्राय करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे, नॉनस्टिक पॅन घेतला आहे म्हणजे चिकटणार नाही खाली. आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालूया, सगळं पॅनला लावून घेऊया आधी तेल.
कारण आपण हा डीप फ्राय नाही करत आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण फक्त तेल घालून नॉनस्टिकवरती छान असा खरपूस भाजून घेतला ना तो उलट तो खूप छान लागतो. आणि
आणि पॅन खूप तापू द्यायचा नाही, साधारणतः गरम झाला की आपण त्याच्यामध्ये सुरमई फ्राय करायला ठेवूया.
तेल घालून घेतले, थोडंसं गरम झालेलं आहे.
पुन्हा बाजूने थोडंसं तेल सोडूया आणि सुरुवातीला एक दोन मिनटं त्याला अजिबात हलवायचं नाही, त्याला सेट होऊ द्यायचं आणि मग तो आपण दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घेऊया.
याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, असाच ह्याला आपण शिजवून द्यायचं आहे. आपण तीन चार मिनटं अगदी बारीक गॅसवरती त्याला ठेवलेला, एकाच बाजूने, या बाजून आपण उलटलेला नाहीये. तर आता आपण खालची बाजू झाली असणार आहे, तर हा मसाला सगळा आपल्याला भाजल्यासारखा दिसायला लागलाय तो अगदी. तर आता आपण अगदी सावकाश आहे, कारण खूप नाजूक असतो, मस्त असा खालून अगदी खरपूस झालेला आहे. दोन्ही आपण उलटे केलेत आता, कारण आपण एका बाजूनी छान अगदी सगळा भाजून घेतला, नंतर दुसऱ्या बाजूनी आपण भाजून घेतोय. तर त्यावेळेला आपण थोडंसं आपण त्याला तेल सोडूया आणि हाही दोन ते तीन मिनिटं आपण खालून भाजून घेऊया. तर असा आपला खरपूस अगदी फ्राय फिश फ्राय झालेला आहे. आता गॅस बंद करते मी. एकदा आपण खा खालच्या बाजूनी भाजून घेतला, नंतर वरच्या बाजूनी भाजून घेतला. दोन वेळाच आपण त्याला जास्त उलटा वगैरे करायचं नाही आहे, कारण ते खूप नाजूक असतं, त्यामुळे मोडला जातो. तर दोन वेळा आपण करून असा मस्त दोन्ही बाजूनी खरपूस असा हा फ्राय, प्रश्न येत नाहीये.
आणि शिजायचा पण काही विषय नसतो, कारण तो इतका नाजूक असल्यामुळे पटकन शिजतो, तर त्यामुळे तो मोडून शिजलाय का हे बघायची काही गरज नसते. डायरेक्ट तो दोन्ही बाजूनी खरपूस भाजल्यानंतर डायरेक्ट खायला घ्यायचा. तर आपला मासा हा खाण्यासाठी सर्व करण्यासाठी तयार आहे. तर आता ह्याच्याबरोबर देताना लिंबाची फोड किंवा कांद्याचे रिंग्स अशा तुम्ही देऊ शकता. तर आजची आम्ही जी रे रेसिपी केली ती सुरमई माशाची होती. ह्याच्या या मसाल्यामध्ये तुम्ही पापलेटचा पण मासा करू शकता, बांगडा असेल तर तो करू शकता किंवा कोणत्याही माशाची रेसिपी तुम्ही या पद्धतीनं करू शकता. आज आपण इथे सुरमई मासा वापरला, तर तुम्ही दुसरा कुठलाही मासा इथे तुम्ही वापरू शकता. तर आजची आमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचे फोटो जे आहेत फिशचे ते इंचा इंस्टाग्रामला शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.